Lodge कॅफेवर पोलिसांची धाड, महाविद्यालयीन तरुण तरुणी ताब्यात. धुळे शहरात अनधिकृतपणे लॉज आणि कॅफेवर जाऊन अश्लील चाळे सुरू होते. याबाबत पोलिसांनी माहिती मिळाल्यानंतर येथे देवपूर पोलिसांनी धाड टाकत कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान कॅफेमध्ये अश्लील चाळे करणाऱ्या तरुण तरुणींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तसेच पुढील चौकशी सुरू केली आहे. धुळे शहरात काही लॉजवर अनधिकृतपणे व्यवसाय सुरू करण्यात आला होता. नागरी वस्तीत असलेल्या या लॉजवर सुरू असलेल्या प्रकारामुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले होते. याबाबत पोलिसात तक्रार दाखल करण्यात आल्या होत्या. नागरिकांच्या वाढत्या तक्रारी लक्षात घेता आमदार अनुप अग्रवाल यांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व पालिका आयुक्तांना अधिकृत सायबरमध्ये सुरू असलेल्या प्रकाराबाबत माहिती दिली. वाढत्या तक्रारींची दखल घेत कॉलेज तरुण तरुणींचे सुरू असलेले अश्लील चाळे संदर्भात दिलेली माहिती व त्यानंतर पोलीस प्रशासन तसेच पालिका प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने सदर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. त्यानुसार शहरातील काही लॉज व कॅफेवर पोलीस प्रशासनाने धाड टाकली. या दरम्यान कॅफे व लॉजमध्ये काही महाविद्यालयीन तरुण तरुणी पोलिसांना आढळून आले आहेत. देवपूर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारत अश्लील चाळे करणाऱ्या तरुण तरुणांना ताब्यात घेतले आहे. या कारवाई दरम्यान धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे तसेच पालिका आयुक्त देखील उपस्थित होते. शिवाय शहरात अशा प्रकारे अनधिकृत सुरू असलेल्या कॅफेवर देखील पालिका प्रशासनातर्फे आता कारवाईचा बडगा उगारण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Dhule.